Praise the Lord. योहान एक. प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता आणि शब्दच देव होता. तोच प्रारंभी देवासह होता. सर्व काही त्याच्याद्वारे झाले आणि जे काही झाले ते त्याने केल्या वाचून झाले नाही. त्याच्यामध्ये जीवन होते आणि ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. तो प्रकाश अंधारात प्रकाशतो, तरी अंधाराने त्यास स्वीकारले नाही. देवाकडून पाठवलेला एक मनुष्य प्रकट झाला, त्याचे नाव योहान. तो साक्षीकरिता त्या प्रकाशाविषयी साक्ष द्यावी म्हणून आला, यासाठी की सर्वांनी त्याच्याद्वारे विश्वास ठेवावा. योहान तो प्रकाश नव्हता, पण त्या प्रकाशाविषयी साक्ष द्यावी म्हणून आला. जो खरा प्रकाश प्रत्येक मनुष्यास प्रकाशित करतो तो जगात येणार होता. तो जगात होता व जग त्याच्याद्वारे निर्माण झाले, तरी जगाने त्यास ओळखले नाही. जे त्याचे स्वतःचे त्यांच्याकडे तो आला, तरी त्याच्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. पण जितक्यांनी त्याचा स्वीकार केला, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवला, तितक्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. त्यांचा जन्म रक्त किंवा देहाची इच्छा किंवा मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही, तर देवापासून झाला. शब्द देह झाला व त्याने आमच्यात वस्ती केली आणि आम्ही त्याचे गौरव पाहिले. ते पित्यापासून आलेल्या एकुलत्या एकाचे गौरव असावे असे कृपेने व सत्याने परिपूर्ण होते. योहान त्याच्याविषयी साक्ष देतो आणि मोठ्याने म्हणतो, ज्याच्याविषयी मी सांगितले की माझ्या मागून जो येत आहे तो माझ्यासमोर झाला आहे, कारण तो माझ्या पूर्वी होता, तो हाच आहे. त्याच्या पूर्णतेतून आपल्या सर्वांना कृपेवर कृपा मिळाली आहे. कारण नियमशास्त्र मोशेच्या द्वारे देण्यात आले होते, कृपा व सत्य ही येशू ख्रिस्ताच्या द्वारे झाली. देवाला कोणीही कधीही पाहिले नाही. जो देवाचा एकुलता एक पुत्र पित्याच्या उराशी असतो त्याने त्यास प्रकट केले आहे. आणि योहानाची साक्ष ही आहे, जेव्हा यहुदी अधिकाऱ्यांनी यरूशलेम शहराहून याजक व लेवी यांना त्यास विचारायला पाठवले की तू कोण आहे, त्याने उघडपणे कबूल केले, नाकारले नाही. मी ख्रिस्त नाही असे त्याने कबूल केले. तेव्हा त्यांनी त्यास विचारले, तर मग आपण कोण आहात? एलिया आहात का? तो म्हणाला, मी नाही. आपण तो संदेष्टा आहात काय? त्याने उत्तर दिले, मी नाही. यावरून ते त्यास म्हणाले, आपण कोण आहात? म्हणजे ज्यांनी आम्हास पाठवले त्यांना आम्ही उत्तर देऊ. स्वतःविषयी आपले काय म्हणणे आहे? तो म्हणाला, यशया संदेष्ट्याने सांगितल्याप्रमाणे परमेश्वराचा मार्ग नीट करा, ज्याच्या वाटा सरळ करा, असे अरण्यात ओरडणाऱ्याची वाणी मी आहे. आणि पाठवलेली माणसे पुरुषांपैकी होती आणि त्यांनी त्यास प्रश्न करून म्हटले, आपण जर ख्रिस्त नाही किंवा एलिया नाही किंवा तो संदेष्टाही नाही, तर आपण बाप्तिस्मा का करता? योहानाने त्यांना उत्तर दिले, मी पाण्याने बाप्तिस्मा करतो, पण तुम्ही ज्याला ओळखीत नाही असा एक जण तुम्हामध्ये उभा आहे. तो माझ्या मागून येणार आहे, त्याच्या वाहनांचा बंद सोडावयास मी योग्य नाही.
यार्देनेच्या पलीकडील बेथानीत योहान बाप्तिस्मा करीत होता, तेथे या गोष्टी घडल्या. दुसऱ्या दिवशी येशूला आपल्याकडे येताना पाहून योहान म्हणाला, हा पहा, जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा, ज्याच्याविषयी मी म्हणालो होतो की माझ्या मागून एक जण येत आहे, तो माझ्या पुढचा झाला आहे, कारण तो माझ्यापूर्वी होता, तो हाच आहे. मी त्यास ओळखत नव्हतो, तरी त्याने इस्रायलात प्रकट व्हावे म्हणून मी पाण्याने बाप्तिस्मा करीत आलो आहे. योहानाने अशी साक्ष दिली की आत्मा कबुतरासारखा आकाशातून उतरत असताना आणि त्याच्यावर स्थिर राहिलेला मी पाहिला. मी तर त्यास ओळखत नव्हतो, तरी मी पाण्याने बाप्तिस्मा करावा म्हणून ज्याने मला पाठवले त्याने मला सांगितले की तू ज्या कोणावर आत्मा उतरत असताना आणि स्थिर राहिलेला पाहशील तोच पवित्र आत्म्याने बाप्तिस्मा करणार आहे. मी स्वतः पाहिले आहे आणि साक्ष दिली आहे की हा देवाचा पुत्र आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी योहान व त्याच्या शिष्यांतील दोघांसह उभा असता येशूला जाताना निहाळून पाहून म्हणाला, हा पहा देवाचा कोकरा. त्याचे हे म्हणणे त्या दोघा शिष्यांनी ऐकले आणि ते येशूच्या मागोमाग निघाले. तेव्हा येशू वळून त्यांना आपल्या मागे येताना पाहून म्हणाला, तुम्ही काय शोधता? ते त्यास म्हणाले, रब्बी, आपण कोठे राहता? तो त्यांना म्हणाला, या म्हणजे पहाल. मग त्यांनी जाऊन तो कोठे राहतो ते बघितले आणि ते त्या दिवशी त्याच्या येथे राहिले. तेव्हा तो सुमारे चार वाजले होते. योहानाचे बोलणे ऐकून त्याच्या मागे जे दोघे जण गेले त्यांच्यापैकी एक शिमोन पेत्राचा भाऊ आंद्रिया हा होता. त्यास त्याचा सक्का भाऊ शिमोन पहिल्याने भेटला व त्यास म्हणाला, आम्हास मसीहा म्हणजे ख्रिस्त सापडला आहे. त्यांनी त्यास येशूकडे आणले. येशूने त्याच्याकडे निहाळून पाहून म्हटले, तू योहानाचा पुत्र शिमोन आहेस, तुला केफा म्हणजे पेत्र किंवा खडक म्हणतील. दुसऱ्या दिवशी त्याने गालील प्रांतात जाण्याचा बेत केला आणि तेव्हा फिलिप त्यास भेटला. येशूने त्यास म्हटले, माझ्या मागे ये. आता फिलिप बेतसैदाचा म्हणजे आंद्रिया व पेत्र यांच्या नगराचा होता. फिलिपाला नथनेल भेटल्यावर तो त्यास म्हणाला, ज्याच्याविषयी मोशेने नियमशास्त्रात लिहिले व तसेच संदेष्ट्यांनी लिहिले तो म्हणजे योसेफाचा पुत्र येशू नासरेतकर आम्हास सापडला आहे. नथनेल त्यास म्हणाला, नासरेतमधून काहीतरी उत्तम निघू शकेल काय? फिलिपाने त्यास म्हणाले, येऊन पहा. नथनेल आपल्याकडे येत आहे हे येशूने बघितले व तो म्हणाला, पहा, हा खरा इस्राएली आहे, याच्यात कपट नाही. नथनेल त्यास म्हणाला, आपणाला माझी ओळख कुठली? येशूने त्यास उत्तर दिले, तुला फिलिपाने बोलावले त्यापूर्वी तू अंजिराच्या झाडाखाली होतास तेव्हाच मी तुला बघितले. नथनेलाने उत्तर दिले, रब्बी, आपण देवाचे पुत्र आहात, आपण इस्रायलाचे राजा आहात. येशूने त्यास उत्तर देऊन म्हटले, मी तुला अंजिराच्या झाडाखाली पाहिले असे तुला सांगितले म्हणून तू विश्वास ठेवतोस काय? तू याच्यापेक्षा मोठ्या गोष्टी पाहशील. आणखी तो त्यास म्हणाला, मी तुम्हास खरे खरे सांगतो, तुम्ही यापुढे आकाश उघडलेले आणि देवदूतांना चढताना व मनुष्याच्या पुत्रावर उतरत असताना पाहाल.